Saam टीव्हीवर ही वरळी भूमिगत मेट्रोची ॲक्वा लाईनची ही दृश्य, मोठ्या प्रमाणात पाणी थेट या मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर कोसळताना दिसतंय. आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे नेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सुषमा, ते बघताय तुम्ही सुद्धा किती मोठ्या प्रमाणात पाणी या प्लॅटफॉर्मवर कोसळतंय, काय दर्जाचं काम झालंय स्पष्ट दिसतंय.
मेट्रोच्या कामामधला अनेक ढिसाळपणा आणि त्या संबंधाने वारंवार आमच्या पक्षाने आणि पक्षाचे नेते आदित्यजी यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
हम्म
मग मुद्दा असा आहे की हे सगळं वारंवार असं का होतं? पाच सात वर्ष जर तुम्ही महापालिकेच्या इलेक्शन्स घेणार नसाल, लोकप्रतिनिधी नसतील, पावसाळ्याच्या आधीची कामं सुरू केलेली नसतील आणि त्यातही मेट्रोचं काम इतकं नवीन असताना जर अशा पद्धतीने, तर हा सगळा जो भ्रष्टाचार आहे तो किती दिवस अजून सहन करणार आहेत मुंबईकर?
अगदी बरोबर, मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. आज रेल्वे सेवा ठप्प आहे आणि त्यामुळे मेट्रोनं जायचा पर्याय निवडला असेल मुंबईकरांनी तर प्रचंड हाल होत आहेत. कशा पद्धतीने आता तुम्ही मुंबईकरांचे हे हाल होऊ नये यासाठी राज्य सरकारपुढे सवाल उपस्थित करणार आहात सुषमाताई?
नाही, मेट्रोने प्रवास करण्यापेक्षा आता होडीने प्रवास करावा की काय अशी परिस्थिती आहे. त्यात वरळीमध्ये आता रिडेव्हलपमेंटची कामं चालू आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की हे इतकं संतापजनक आहे हे चित्र की काय मुंबईकरांनी एक तर रेल्वेच्या रुळांवर पाणी, मेट्रोमध्ये पाणी, ज्या पद्धतीचं वातावरण आहे, निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या संबंधाने तीव्र आंदोलनही केलं जाईल आणि याचा जाब की मेट्रोचं काम कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं, काय कोणती कंपनी या सगळ्यांमध्ये होती आणि हा ढिसाळपणा का झालेला आहे, या सगळ्यांचं ऑडिट पक्षाकडून मागितलं जाईल.
ठीक ठीक सुषमाताई, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर मेट्रो आणि रेल्वे सेवा ठप्प झाली असं काहीसं हे दृश्य आहे, यामुळे मुंबईकरांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय.